SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
तो आरोपी शोधा. सांगतात हे लोक, माहितीगार लोक सांगतात की 14 नंबरचं दुकान, त्याचं पुढं बेकरीचं दुकान जुन्नरच्या परिसरामध्ये आहे, नारायणगावच्या परिसरामध्ये. पण नारायणगावच्या परिसरामध्ये जर असेल हा रस्ता मला वाटतं तिथपर्यंत जातोच ना, सरळ कुठंच वळावं लागत नाही. तुमच्याकडे पोलीस यंत्रणा नसली, शस्त्रसाठा नसला तर आमच्या आदिवासी बांधवांकडे जसं सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं, सगळं शस्त्रसाठा सुद्धा त्यांच्याकडे आहे, हे सगळं तुम्हाला पुरवतील. आणि तिथं कुठल्या ठिकाणी जाऊन बसलाय याची माहिती देखील तुम्हाला ही सगळी मंडळी देतील. फक्त त्याला पुढील 48 तासाच्या आत तुम्ही जेरबंद करण्याचं काम करा, नाहीतर आम्हाला देखील ठरवावं लागेल या आंदोलन कुठल्या दिशेने न्यायचं आणि राज्याच्या कुठल्या ठिकाणी मांडायचं आणि त्याच्या बाबतीमधला आवाज कुठपर्यंत उठवायचा हे पोलिसांनी आता लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून आजच्या या मोर्चाचं सगळ्यांनी गांभीर्य लक्षात घ्या की हा फक्त कुठेतरी काहीतरी भाषणापुरता नाही, तर आपल्यामध्ये जागृतता आणली पाहिजे. येडेश्वरी मातेची शपथ घ्या, इथून जात असताना तुम्ही प्रत्येक जण एकटा जाणार नाही, एकटा विचार घेऊन जाणार नाही, तर हजारोच्या संख्येने आपण हा लोकांपर्यंत विचार पोहोचू, लोक जागृत करू आणि याच्यातनं आपल्या मायमाऊली माता भगिनी हे सुरक्षित ठेवण्याचं काम आपण सर्वजण करू. हे सगळं काम अनेक लोक रात्रंदिवस झटतात, अहोरात्र प्रयत्न करतात की आपल्यामध्ये जागरूकता आली पाहिजे. ही जागरूकता कशा करता आली पाहिजे की भारत हा एक स्वतंत्र भारत आहे आणि अखंड भारताच्या रूपाने आपल्याला वाटचाल करायची. पण या सगळ्या माध्यमातून आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे किती लोक आज याच्यामध्ये प्रयत्नशील आहेत. जी राजकीय लोक आहेत ती येतील जातील, काही ना काही आपल्याला भाषणं करत राहतील. काही लोकांनी आपल्याला प्रयत्न केले की इथं जाऊ नका, तो राजकीय विषय. आता माणसं कुठलाही विषय असला तर राजकारणापर्यंत जातच असतो, कुठला विषय असा राजकारणापर्यंत जात नाही असं नाही. क्रिकेटचा सामना झाला तरी तो राजकारणापर्यंत जातो, एखादा चित्रपट जरी काय आला तरी तो राजकारणापर्यंत जातो. आणि आज कुठला एखादा चांगला विषय जरी असेल, एखाद्या न्याय याची भूमिका जरी असेल तर त्याला काही मंडळी हे राजकारणाचा वाद देण्याचं काम करत असतात.
पण त्याच्या मागचं जे लोक सांगतात की जाऊ नका, हा त्यांचा उद्देश असतो की या सगळ्या माध्यमातून आपला मतदार जागृत होऊ नये, आपला मतदार हा हिंदूंच्या बाजूने जाऊ नये, अशीच काही लोकांना भीती असते. म्हणून आज हे लोक आपल्यामध्ये काहीतरी विष घालण्याचं काम करतात. म्हणून महाराष्ट्रामध्ये देशामध्ये असेच जातीय तणाव निर्माण करून आपल्या आपल्यामध्ये कुठेतरी मतांतर झालं पाहिजे आणि त्याच्यातनं काही वेगळे विचाराचे लोक आज या सत्तेच्या राजकारणामध्ये आले पाहिजे, असा एक प्रयत्न आज आपल्यातले काही लोक करतायत. आणि म्हणून आता त्याला अनुसरून खताळ साहेबांनी सांगितलं की प्रशासनाला सांगितलं की जे अनधिकृत असेल त्याला 15 दिवसाचा अल्टिमेटम आता खताळ साहेबांनी देखील दिलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याच्यावरती बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि जरी 15 दिवसामध्ये काढली नाही तर त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आपल्या सर्व इथलच्या सर्व बांधवांची आहे. याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे. शेवटी आम्ही सगळे मंडळी त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर कामामध्ये असतो, पुढच्या पुढे गेलो काहीतरी काही वेगवेगळे विषय सातत्याने चालू असतात, पण तुमच्या सर्वांचं काम आहे त्याचं पत्र पोलीस प्रशासनाला देणे, त्याचं पत्र तहसील कार्यालयामध्ये देणं, तिथलं पत्र ग्रामपंचायतपर्यंत पोहोचवणं, त्याच्यावरती त्याचं उत्तर घेणं, हे सातत्याने पाठपुरावा ठेवावा लागतो. आज आपण पाहिलं की वर्षानुवर्ष भारतवासियांचं स्वप्न होतं की हे राम मंदिर उभा राहिलं पाहिजे, पण ते काय लगेच राहिलं का? नाही राहिलं. त्याला अनेक वर्ष संघर्ष उभा करावा लागला आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून 2024 मध्ये आपल्याला ते मंदिराची निर्मिती झालेलं पाहायला मिळालं. प्रभू रामचंद्रांचं मंदिर त्या ठिकाणी उभा राहिलं आणि अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झाले. पण हे सगळं होत असताना याला फार मोठा संघर्ष उभा करावा. आज आपल्याकडे गावामध्ये देखील प्रत्येक तालुक्यामध्ये असेल, गाव खेड्यावर असेल, एखाद्या वाडी वस्तीवर असेल, आपल्याकडे पठार भाग आहे आणि पठार भागामध्ये आता आपल्याला पाहिलं तर ही लोकसंख्या अचानक रातोरात वाढायला लागली. ते लोक बाहेरून यायला लागले. आज जिथं जिथं आपल्याला काही संशयास्पद आढळलं, पोलिसांना जरी तुम्हाला डायरेक्ट सांगायचं नसेल तर आमच्यासारखे काही कार्यकर्ते आपल्यापर्यंत असतात, त्यांना आपण सांगितलं पाहिजे. आज मारुतीराव मेंगाळांनी सांगितलं की आज त्यांचं नाव आता आपण जर पाहिलं तर मारुती, मारुती म्हणजे काय? हनुमान. आणि हनुमान काय असतो? संकटमोचन असतो. त्यामुळे तुमच्याकडे एवढं मोठं संकटमोचन असताना तुम्ही कोणालाही घाबरायची काही आवश्यकता तर राहिलेली नाही. आणि त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली, त्यांनी काय कुठेतरी मागून येऊन सांगितलं नाही की आमचं पाठिंबा आहे, तुम्हाला मी स्टेज टाकून देतो, तुम्हाला माईक लावून देतो, तुम्हाला बोर्ड लावून देतो, पण मला काही देता यायचं नाही, मला मताचं राजकारण. त्यांनी जी भूमिका घेतली ती जाहीर घेतली. आणि म्हणून जाहीर भूमिका घेणारे लोक हे समाजामध्ये कुठेतरी आज महत्वाचे लोक असतात. आणि म्हणून असं संकटमोचन आज आपल्या समोर असताना आज आपल्याला कुठेही न डगमगता आपल्या विचारांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. आणि आपण एखाद्या त्यांच्या लोकांना विचारलं की भाऊ तुमच्या त्या प्रार्थना स्थळातून एवढी लोक बाहेर आली, पण जरा मला ते 4-2 लोक नवीन दिसली, ते लगेच सांगतात खालू का छोकरा आहे, फुप्पू का छोकरा आहे. आणि नाव विचारलं तर नाव सगळी सारखीच असतात.
मधलं जे वडिलाचं नाव असतं, बापाचं नाव म्हणतो आपण ज्याला, ते सुद्धा सारखं लावून टाकतात. कारण त्यांच्यामध्ये आपण पाहतो की लग्न करत असताना आता आपण कधी म्हणतो की आपल्या कधी बहीण लागते, पण यांच्यात तसं नाही आहे. ते बहिणीवर सुद्धा लग्न केलेलं आपल्याला अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पण हे काही इथंच घडतंय अशातला भाग नाही, ते सर्रास सगळ्या ठिकाणी आपल्याला चालू असताना पाहायला मिळतं. म्हणून आज आपल्या समाजामध्ये छोट्या मोठ्या ठिकाणी देखील छोटा मोठा जरी समाज असला तरी आपल्याला प्रत्येकाला जागरूकता आणणं गरजेचं आहे. म्हणून आज या सगळ्या माध्यमातून तुम्ही काम करता, जमा झाले, सगळे लोक आले, काही लोक आता लांबून ऐकते, पण ऐकत असताना प्रत्येकाने एकच ठरवलं पाहिजे की आपल्याला इथून पुढे जागरूकता आणायची आणि जागरूकतेच्या माध्यमातून समाज हा एक जागृत करून की कुठल्याही ठिकाणी, कुठल्याही भागामध्ये, कुठल्याही गावामध्ये ह्या लोकांपासून चार हात लांब आपण राहिलं पाहिजे. कुणी संकट आलं त्यांना काहीतरी ते माहितीवर असतात. आपल्या घरात कुटुंबात कोणी आजार असलं तर ते आपल्यापर्यंत कशी मदत पोचल याचा प्रयत्नशील असतात. मग आपल्याला वाटतं की हे लोक चांगले आहेत, यांनी आम्हाला अशी अशी दवाखान्यात आम्हाला मदत केली, पण त्यांना कसं माहिती झालं की तुमची अशी अशी अडचण आहे, कारण ते तुमच्यावरती लक्ष ठेवून असतात. पण तुमच्याला जर कुठली अडचण असेल तर आपल्यातले बरेच माणसं आहेत अशी सगळ्या हाताने मदत करणारे, त्यांच्यापर्यंत आपण ती भावना पोहोचवली पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा एक बारकाईने आपण विचार केला गेला पाहिजे. आणि या माध्यमातून आज तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाकरता फार मोठं आव्हान आहे की अद्यापर्यंत तुम्हाला आरोपी सापडला नाही. हे आज पोलिसांचं तसं पाहायला गेलं तर हे फार मोठं अपयश याला म्हणावं लागेल की आज मोर्चाच्या अगोदर तसं अपेक्षित होतं की आरोपी तुम्ही जेरबंद करता, पण अजून तुम्ही तो केला नाही. याच्यामध्ये पोलिसांची देखील भूमिका ही दुटप्पी म्हणा किंवा संशयास्पद म्हणा, हे आपल्याला अशी म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे पोलिसांनी देखील जसं कथा साहेबांनी सांगितलं की 15 दिवसामध्ये अनधिकृत जे काय असेल ते काढा. तसं तुम्हाला सांगतो, आता पुढच्या काही तासांमध्ये हा तुम्ही आरोपी अटक झाला नाही तर आम्हाला फक्त सभा घेऊन मोर्चा काढून नाही तर याच्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील या ठिकाणी उभा करावं लागणार, हे पोलिसांनी देखील आज लक्षामध्ये घेतलं पाहिजे. म्हणून आज हा समाज जागृत करणं, आज आपण सांगतो की आदिवासी समाज हा पठार भागामध्ये राहतो, हा वाडी वस्तीवर राहतो, हा जंगलामध्ये राहतो, पण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जनावर तिथं असतात. जसं तुम्ही सांगितलं मेंगळा साहेब की कुठली माशी असेल, कुठलं वाघ असेल, कुठं जातो काय सगळं माहिती असतं, आपण त्यांना छेडत नाही. तशी ही जी आहेत ते कुठलाही व्यक्ती वाघ नाही, हे वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत आणि जास्ती करून जर आपण पाहिलं तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहेत आणि या लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही, कुठल्याही जातीचा नाही. हे बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला? जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे की आता हा हे साप हे फणा काढायला लागले, घरापर्यंत यायला लागलेले आहेत. म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहण्याची आवश्यकता आहे, कुठंतरी आपल्या सर्वांना संघटित होण्याची आवश्यकता आहे. आज आपण पाहतो की आता निवडणुकीचं पर्व हे आता हळूहळू सुरू होईल. नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, हे जरी राजकीय व्यासपीठ नसलं तर या सगळ्या बाबीचा विचार आपल्याला करावा लागतो. आज जसं तुम्ही मारुतीराव आपण भूमिका घेतली की आपण त्या पदापर्यंत काही लोक बसवले, हे तुम्हीच एकट्याने बसवले असं नाही, सगळ्यांकडून ते घडतं, चुकून घडून जातं. कारण एवढी विश्वासार्हता ती आपल्यापर्यंत निर्माण करतात की आपण त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की हे सगळे आपले लोक आहेत, हे कुठे चुकीचं काम करणार नाही. आणि एखादी अशी घटना घडते आपल्याला वाटतं चुकून घडली असं, हे एकदा नाही 10 नाही, मला वाटतं तुम्हाला सांगतो 50-100 वेळा आपल्याला वाटतं चुकून घडलेलं. आणि तुमच्यासारख्या भूमिका हे शेकडो लोकांनी महाराष्ट्रभर केल्या, आमच्यासारख्या लोकांनी केल्या. पण हळूहळू जाणवायला लागला तर किती दिवस चालणार. आपल्याला याच्यावर जर आवाज उठवला नाही, आपण सातत्याने याच्यावरती पांघरून घालत बसलो तर हे पाप आपल्याला सुद्धा लागल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पापाचं जर आपल्याला प्रायश्चित करायचं असेल तर ही भूमिका, हा आवाज आपल्या प्रत्येकाला उठवावा लागणार आहे आणि समाजाला जागरूकता निर्माण करावं लागणार आहे. म्हणून आजचा कार्यक्रम देखील त्याचाच भाग आहे. संख्या किती ती कुठे इथे हजारो आले, लाखो आले, तो भाग महत्वाचा नसतो, पण समाजामध्ये किती लोक जागृत झाले हा सर्वात महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून आज एखाद्या गाव खेड्यामध्ये एखादी घटना घडती, पण तुम्ही इथे बसलेले लोक आहेत, तुमच्या माध्यमातून आज हजारो लोकांपर्यंत ती जागरूकता निर्माण होणार. काही लोक खोटं नावं सांगतात, जसं तुम्ही सांगितलं की बेकरीचं नाव खोटं असतं, दुकानाचं नाव खोटं असतं, माणूस आतमध्ये मालक वेगळा, तसं नाही, ते फक्त इथपर्यंत मर्यादित नाहीये. हे तुम्हाला सांगतो, आता जशी आता ह्या बांगलादेशमधून लोक इथपर्यंत आली, आमच्याकडे पोलीस स्टेशनला, नगरच्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला अधिकृत पोलिसांनी पकडून त्यांच्यावर FIR देखील दाखल केला, त्यांचा जबाब सुद्धा घेतला. हे कुठून आले तर बांगलादेशहून आले असा जबाब देखील घेतला आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केलेली आहे. जसं आपण म्हणतो ना एखादा मनोरुग्ण आहे, तसे मानसिक खतना झालेले लोक असतात, हे प्रयत्न करतात की आपल्यामध्ये कुठेतरी झालं नाही पाहिजे, असं नाही झालं पाहिजे. हरकत नाही, आपली देखील तीच भूमिका आहे की कुठल्याही समाजामध्ये ते निर्माण झालं नाही पाहिजे, कुठल्याही शहरामध्ये, कुठल्या एखाद्या छोट्या गावामध्ये सामाजिक सलोखा नीट राहायला पाहिजे. पण आपण काही एकट्यानेच ठेका घेतलेला नाही की आपल्या मायमाऊलींपर्यंत कोणतरी येईल, आपल्या कुटुंबापर्यंत कोणतरी येईल, आपल्या घरापर्यंत कोणतरी येईल, आणि आपण सातत्यानं फक्त बघत राहायची भूमिका घेतली. आज या देशाचं स्वातंत्र्य जसं मिळालं, हे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज तागायत ही तशीच परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये सातत्यानं जागरूकता निर्माण करण्याकरता अहोरात्र प्रयत्न करणारे काही लोक आज या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम करतात, पण अजून देखील आपल्यापर्यंत जागरूकता आली नाही. म्हणून या जागरूकता निर्माण करण्याकरता देखील आपल्या पुढे काम करावं लागतं. सूर्यवंशी साहेब, आपण देखील घटना सांगितली, पुढच्या काय भूमिका त्या सांगितल्या आणि विशेषतः मारुतीराव मेंगाळ साहेबांनी देखील सांगितलं, त्यांच्या कडक शब्दामध्ये सांगितलं की आम्ही राजकीय लाभाचे पद देखील तुम्हाला दिले, सढळ हाताने दिले, पण त्याच्या मागून जसं छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अफजल खानाने भेटी करता बोलवलं, त्यांनी भेटायला बोलल्यानंतर सांगितलं की आपल्याला कुठेतरी आता चर्चा करायची, सुलह करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं हे लोक घातकी आहेत, आपणही चर्चेला चाललोय पण आपणही निहत्ते जाता कामा नये, आपल्याला देखील सावधगिरी बाळगली पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले आणि जसा छत्रपती शिवाजी महाराजांवरती वार करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला, त्या क्षणी क्षणाचाही विलंब न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडून टाकला, त्याचे डेडाळे बाहेर काढले. आणि ते उदाहरण तुम्हाला सांगतो मेंगाळ साहेब, आता आपल्याला करावं लागलं. आपण सगळं हाताने केलं पण यांचे मनसुबे त्याच्या मागचे चांगले नाहीत. मारुळे लोकांचा प्रयत्न असतो की मग त्या महिलेला सांगायचं की कुठेतरी तुमचा नंबर द्या आणि आम्ही दर आठवड्यामध्ये अमक्या अमक्या वारी अमकं बनवतो, तर तुम्हाला आम्ही फोन करतो, संपर्क करतो आणि मग तुम्ही त्या दिवशी येऊन बनवलेला जो माल असतो तो ताजा तुम्हाला खायला भेटेल. अशा प्रकारचे देखील काही ठिकाणी आपल्याला घटना या ऐकायला मिळतात, अनुभवायला मिळतात. आणि हे प्रकार आज जरी तुमच्याकडे नवीन असला तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील हा जुना प्रकार आहे, हा प्रयत्न असतो. आणि तशाच प्रकारचा प्रयत्न हळूहळू आपल्याकडे देखील आज सुरू झालेला पाहायला मिळाला. पण आज या महिलेची एक बाब समोर आली, तिला जरा कुठेतरी आज भयभीत झाली, पण आज कुठेतरी आपल्यातले सूर्यवंशी साहेब तुमच्यासारखे लोक तिथपर्यंत पोहोचले, त्या महिलेची माहिती तिथपर्यंत मिळाली आणि मग आज कुठेतरी समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं आणि संपूर्ण घटना आज तुमच्या सर्व मान्यवरांनी उघडकीस आणून आपल्या जनतेसमोर देखील आज मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. पेपरला येते घटना छापून येते की अशी अशी घटना घडली, असा महिलेवरती अत्याचार झाला, त्या महिलेने फिर्याद दाखल केली. पण शेवटी कायद्यामध्ये असं आहे की कुठलीही महिला जी काही पीडित असेल तिचं नाव कुठं दिलं जात नाही, तिची जात कुठे दिलं नाही, तिचा पंथ कुठला दिला जात नाही, तिचा धर्म कुठला दिला जात नाही. पण आज या घटनांच्या बाबतीत जर तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये जर माहिती मागवली तर याच्यामध्ये 100 केसेसचं उदाहरण घेतलं तर 100 पैकी 100 केसेस तुम्हाला सांगतो पीडित महिला या फक्त हिंदूच तुम्हाला आढळणार आहे. आणि 100 केसेस मधले आरोपी जर तुम्ही पाहिले तर 100 मधले 100 आरोपी हे तुम्हाला जिहादीच आढळणार आहेत, दुसरा कुणीच माणूस याच्यामध्ये तुम्हाला आढळू शकत नाही. मग आज हे कुठपर्यंत आपण सहन करायचं, कुठपर्यंत समाजामध्ये जागरूकता करायची, हा देखील प्रश्न आज समाजामधल्या हिंदू संघटनेसमोर देखील आज निर्माण झाला की किती जागरूकता आणायची, किती विचार खालपर्यंत पोहोचवायचा की अशा लोकांशी संबंध ठेवू नका, अशा लोकांशी कुठेतरी आपण लांब राहिलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये एक आरोपी आपण पाहिलं की एक बाहेर राज्यातला पण तो आपल्यातला आहे. आता तो आपल्यातला फक्त शरीराने राहिलेला आहे, त्याची जरी शारीरिक तो जिहादी नसला तरी आज मानसिक घटना त्याची झाल्यामुळेच त्याने आज हे कृत्य करण्याचं धाडस त्या दुसऱ्या आपल्यातल्या एका आरोपीने आज केलेलं आहे. पण तो शारीरिक नाही पण मानसिक त्याची घटना निश्चित रूपाने झालेली आहे, म्हणून तो तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. पण फक्त या विचाराचे मानसिक घटना झालेले लोक आज आपल्यामध्ये असल्यामुळं आज या सगळा प्रसंग आपल्यावरती ओढवला जातो. म्हणून तुम्ही सगळेजण आज आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून बोध घ्या, शपथ घ्या आणि इथून जात असताना प्रत्येक माणूस हा जागृत करताल. शेकडोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येने आपण प्रत्येक जण हा आपला विचार आपल्या प्रत्येक मायमाऊलीपर्यंत, हिंदू बांधवांपर्यंत पोहोचवताल अशी एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि सगळे जे काय आपले आयोजक मंडळी, हा तुमचं मनापासून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुम्ही जो आवाज उठवला त्याबद्दल तुमचं अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण तुम्ही जर आवाज उठवला नाही तर या घटना लोकांपर्यंत पोहोचणार नाही, समाज जागृत होणार नाही. तुम्ही जर आज चांगला प्रयत्न केला, समाज जागृत केला, समाज हिताकरता, धर्म कार्यकर्ता आज तुम्ही जो वेळ देताय हा कुठल्याही राजकारणाकरता नाही. आज ही लोक जी काम करतात यांना कुठली निवडणूक करायची नाही, यांना कुठल्याही मताचं राजकारण करायचं नाही, पण तरी देखील समाजाच्या हिताकरता भारत हा जसा स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजही सातत्याने धगमगत असतो, तर त्याच्या शांततेकरता आज ही जी लोक वेळ देत आहेत तर या सगळ्या लोकांचं वेळेचं आज आपण कुठेतरी भान ठेवलं पाहिजे, त्यांच्या समर्पणाचा आज आपण विचार केला पाहिजे, आपण प्रत्येकाने जागृत झालं पाहिजे. हीच भावना आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं व्यक्त करतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.